पुण्यापासून साठ किलोमीटरच्या अंतरावरती आणि पुणे नगर हायवेपासून पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती आणि पुणे सोलापूर हायवेपासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती काळी भोर बागायत शेतजमीन असलेलं चार एकरचं बागायत क्षेत्र विकण्यासाठी आलेले आहे. तर एक क्षेत्र डांबरी रोड टच आहे, त्याला इकडनं डांबरी रस्ता आहे आणि पलीकडनं सुद्धा डांबरी रस्ता आहे. याची जी किंमत आहे ते व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. या शेतजमिनीमध्ये मित्रांनो तुम्हाला विहीर मिळते आणि विहिरीला या ठिकाणी तुम्हाला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, कारण की हे पूर्णपणे बागायती असलेले क्षेत्र आहे आणि याचा जो रेट आहे तो जवळजवळ पन्नास लाख रुपये एकरी असा याचा रेट आहे. पूर्ण चार एकरची बागायत शेतजमीन आहे. फार्म हाऊसच्या हिशोबाने आणि शेती करण्याच्या हिशोबाने तुम्ही हे बागायत क्षेत्र विकत घेऊ शकता. डांबरी रोड टच आहे, पुण्यापासून एक तासाच्या अंतरावरती आहे. किलोमीटर पकडताल तर एक साठ किलोमीटरच्या अंतरावरती जवळपास एक क्षेत्र असेल. तर व्हिजिट करा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या आणि सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला हवी ती डील तुमच्या पद्धतीने करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.